नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सर जे MPSC UPSCच्या तयारीसाठी अतिशय चांगलं असं मार्गदर्शन करतात असे विठ्ठल कांगणे आणि त्यांच्या एका मित्राची परभणी या ठिकाणी हत्या झाल्याचं प्रकरण सध्या समोर आलं आहे. ही हत्या कुठल्या कारणामुळे झाली आहे, काय झाली आहे हे आणखी तपास सुरू आहे, परंतु याला प्रेमाची कुठली तरी किनार आहे असं देखील सांगितलं जातं आहे. तर काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधनं. तर मंडळी, परभणीच्या विशाल आर्वीकर यांचा खून झाला. या व्यक्तीचं नाव विशाल आर्वीकर असं आहे. विशाल आर्वीकर खून प्रकरणात नानलपेठ पोलिसांच्या पथकाने फरार असलेल्या 3 आरोपींना ताब्यात घेतला. रविवारी मध्यरात्री गंगाखेड शिवारातून तिघांना पकडण्यात आला. सदर प्रकरणात ताब्यात असलेल्या एकूण आरोपींची संख्या 5 झालेली आहे. परभणी शहरातील बाळासाहेब ठाकरे कमानीजवळ 9 मे रोजी रात्री विशाल आर्वीकर याचा खून करण्यात आला. सदर प्रकरणात नानलपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. नानलपेठ पोलिसांनी तात्काळ हालचाल करत शुभम पाष्टे, गोविंद उदावंत या दोघांना ताब्यात घेतलं. सदर आरोपी पोलीस कोठडीत आहे. या खून प्रकरणात फरार असलेल्या आरोपींचे पोलीस शोध घेतात. नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चिंतांबर कामठेवार, सहपोलीस निरीक्षक खजे, पोलीस अंमलदार संतोष सानप, आसाराम दवंडे यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे गंगाखेड शिवारातून विकी पाष्टे, गोविंद उर्फ गोपाळ पाष्टे, तुषार सावंत यांना ताब्यात घेतलेला आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणात परभणी या ठिकाणचा तरुण आणि त्याचा भर रस्त्यात खून करण्यात आलेला आहे. विशाल आर्वीकर यास तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात जखमी अवस्थेत दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्याच्यावरचा प्राणघातक हल्ला हा अतिशय तीव्र होता आणि त्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासल्यानंतर मृत घोषित केला. मंडळी, जिंतूर रस्त्यावरील ठाकरे कमान परिसरात विशाल आर्वीकर वय 32 या तरुणाचा भर रस्त्यात चौघांनी धारदार शस्त्रांनी खून केल्याची घटना दिनांक 9 रात्री घडली होती. आज सकाळी शहरात या घटनेचे सर्वत्र वृत्त पसरलं. या खून प्रकरणातील 2 संशयित आरोपींना नानलपेठ पोलिसांनी ताब्यात घेतला. विशाल आर्वीकर हा तरुण शुक्रवारी रात्री 9:30च्या सुमारात शहरातील जिंतूर रस्त्यावरील बाळासाहेब ठाकरे कमान परिसरात आपल्या परिचितांशी बोलत थांबला होता. एवढ्यात तोंडाला कपडा बांधलेले 4 जण मोटरसायकलवर आले. या सर्वांच्या हातात धारदार शस्त्र होती. त्यांनी विशालवर धारदार शस्त्र आणि हातोड्याच्या साहाय्याने सपासप वार करीत त्याला जमिनीवर पाडलं. विशाल खाली कोसळल्यानंतर चारही आरोपींनी आपल्या मोटरसायकलवर घटनास्थळावरून पळ काढल्याचं समोर आलं. घटनेचं वृत्त समजताच परिसरात खळबळ उडाली. त्या ठिकाणी आसपासच्या वसाहतींमधील नागरिकांचा गोळा झाला होता. विशाल आर्वीकर यास तात्काळ जिल्हा रुग्णालयात जखमी अवस्थेत दाखल करण्यात आलं. मात्र त्याच्यावरचा हल्ला प्राणघातक असल्याने वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासल्यानंतर मृत घोषित केला. या प्रकरणी वर्षा गिराम यांच्या फिर्यादीवरून नानलपेठ पोलिसात चौघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. विक्की पाष्टे, गोविंद उर्फ गोपाल पाष्टे, शुभन पाष्टे, तुषार सावंत या चौघांविरुद्ध हा गुन्हा नोंदवण्यात आला. दरम्यान काल रात्री घटनेनंतर पसार झालेल्या चौघांपैकी दोन संशयितांना पोलिसांनी आज ताब्यात घेतला. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पोलीस तपास करत आहेत. तर मंडळी, या संपूर्ण घटनेत विद्यार्थ्यांना शिकवणी देणारे विठ्ठल कांगणे सर आणि त्यांचा हा मित्र असल्याचे काही व्हिडिओज सध्या समोर आलेले आहेत. विठ्ठल कांगणे यांच्यासोबतचे हे व्हिडिओज, फोटोज आता सोशल मीडियावरती आल्यात. आर्वीकर याचा खून झाल्यानंतर हे व्हिडिओज मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. आर्वीकर हा कांगणे सरांचा स्टुडंट असल्याचं देखील सांगितलं जातं. सामाजिक चळवळीत देखील त्याने महत्त्वाचं काम केल्याचं सांगितलं जातं. तर या संपूर्ण प्रकरणावर विठ्ठल कांगणे सर हे देखील भावूक आहेत आणि या प्रकरणानंतर परभणी शहरात काय हालचाली आहे कमेंट्समधनं अवश्य व्यक्त करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.